ही कथा पूर्णतः काल्पनिक आहे. कोणत्याही घरगुती हिंसा किंवा अत्याचाराला समर्थन नाही. या कथेचा उद्देश महिलांना जागरूकता देणे हा आहे. गावच्या टोकाला सिमेंटच्या भिंतीचं मोठं घर, अंगणात तुळस, घरात मोठा कुत्रा, नोकर चाकर आणि घरात वेगवेगळ्या पदार्थांचा मनमोहणारा सुगंध. त्या घरात राहायची राजश्री, नवऱ्याच्या भाषेत गावची गवार मुलगी. कारण ती शहरातली नव्हती. तिला इंग्रजी येत नव्हतं, तिला मोबाईल चालवता येत नव्हता. तिच्याकडे बटनाचा साधा छोटा मोबाईल होता. अँड्रॉइड मोबाईल तिला चालवता येत नव्हता. पण तिचं मन मात्र सोन्यासारखं होतं. सासू सासऱ्यांची सर्वांची मनापासून काळजी घ्यायची. सर्व नोकर चाकरांसोबत प्रेमाने नम्रपणे वागायची. गावातली सुंदर संस्कारी मुलगी म्हणून ओळखली जायची. म्हणून तिचे सासरे खूप श्रीमंत, धनी. गावचे पाटील यांनी सुंदर संस्कारी मुलगी राजश्रीची सून म्हणून निवड केली. पण तिचा नवरा वैभव, त्याला वाटायचं राजश्री जरा स्टायलिश नाही, स्मार्ट नाही, गावची अनपढ गवार आहे आणि तो शहरात शिकलेला श्रीमंत पाटलाचा मुलगा, स्टायलिश, स्मार्ट, घमंडी, अहंकारी आणि अय्याशी करणारा. ज्याच्या मनाविरुद्ध त्याच्या आईवडिलांनी राजश्रीला त्याची बायको म्हणून त्याच्या घरात आणलं. ही कथा आहे राजश्रीची, जिला नवऱ्याचं प्रेम कधी मिळालंच नाही. उलट सतत अपमान, द्वेष, मारच मिळाला. वैभवचे वडील पाटील साहेबांना माहीत होतं की त्यांचा मुलगा संतापी आहे, आक्रमक आहे, चटकन निर्णय घेतो, दरवर्षी नवीन मुलींसोबत रिलेशन. त्यांना वाटलं जर त्याला नेहासारखी मुलगी मिळाली तर दोन्ही आग, घर भस्म होईल. आणि राजश्री शांत, संयमी, नम्र, घराला धरून ठेवणारी, भांडण टाळणारी. त्यांना विश्वास होता ही मुलगी आमच्या घराला तुटू देणार नाही. वैभवने नकार दिला होता, नेहाशी लग्न करायचं म्हणून वाद घातला होता, घरात राडा केला होता, 2 दिवस घराबाहेरही राहिला होता. पण पाटील साहेबांनी कठोरपणे सांगितलं, आमच्या घराचं नाव, सत्ता, मान वाचवायचा असेल तर हेच लग्न होणार. वैभव हट्टाने निघून गेला, पण पाटील साहेबांनी गावात, नातेवाईकात सगळीकडे लग्नाची तयारी करून टाकली. दुसऱ्या दिवशी वैभवला जबरदस्तीने घरी आणण्यात आलं, जमीन, वारसा, घरातून बाहेर काढण्याची धमकी देऊन. आणि मग राजश्रीचं वैभवशी जबरदस्तीने लग्न झालं, फक्त कुटुंबाची प्रतिष्ठा वाचवण्यासाठी. लग्नाला 8 दिवसही झाले नव्हते, त्या रात्री रात्र गडद झाली होती. घराच्या अंगणात दिव्याची वात थरथरत होती. राजश्रीच्या हातावरच्या लाल सुजलेल्या बोटांच्या खुणा अजूनही ठसठशीत होत्या, पण तिच्या आवाजात अजूनही एक शांत, न तुटलेला धीर होता. त्या दिवशी ती फारच शांत होती, कुणाशी न बोललेली, कुणाला काही न सांगितलेली. आणि वैभवचा राग वाढतच चालला होता. दिवसेंदिवस वैभवची रागाची कारणं किरकोळ होत होती. पाणी उशिरा दिलं, भाकरी थोडी कडक झाली आणि दुसरी मुलगी नेहा त्याच्या स्टेटसची त्याला हवी असलेली. ती त्याच्या शहरातल्या कॉलेजमध्ये शिकलेली, गावातलीच पण स्टायलिश, घमंडी मुलगी. राजश्री मात्र गावची आणि नेहा पहिल्यापासूनच वैभवच्या मागे होती. कॉलेजची सर्वात स्टायलिश, घमंडी, आकर्षक मुलगी. वैभव आणि नेहाचं अफेअर सगळ्या गावाला माहीत होतं, फक्त राजश्रीला नाही. वैभवने नेहाला वचन दिलं होतं, मी सगळ्यांना सांगून तुझ्याशीच लग्न करणार. पण काय झालं? वैभवच्या आईवडिलांना नेहा अजिबात पसंतीची नव्हती. तिचा स्वभाव उद्धट, लालची, सतत पैशाच्या मागे लागलेली, पार्टीचे नखरे. त्यांनी ठाम सांगितलं, नेहा घर बुडवेल, आम्हाला संस्कारी सुशील मुलगी हवी. आणि मग त्यांनी निवडली राजश्री. तेव्हा नेहाच्या मनात एकच भावना पेटली, माझं स्थान ही राजश्री घेणार, मी तिला खूपच महागात पडणार आहे. नेहाला वाटायचं वैभवला दूर करण्यामागे राजश्रीचाच हात आहे. राजश्री आल्यामुळे वैभव तिच्याकडे पूर्वीसारखा येत नाही. वैभवशी बोलताना राजश्रीमध्ये येते, लक्ष वेधून घेते. सर्व गावात नेहाला लोकांचा टोमणा, पाटलांची सून तर राजश्रीच, तू काय राहिलीस? हा तिचा असह्य अपमान. म्हणून नेहाने मनात ठरवलं होतं, राजश्रीचं घर उद्ध्वस्त करायचं, राजश्रीचा नवरा तिच्या विरुद्ध पेटवायचा, राजश्रीचं आयुष्य जळवायचं. वैभवला आता राजश्री जवळ आली की त्रास व्हायचा. ती स्पर्श करू पाहिली की तो मागे हटायचा. तो नेहमी म्हणायचा, तू माझ्या लेवलची नाहीस, सोड मला, तुझा चेहरा बघून दिवस खराब होतो. आणि तेव्हा राजश्रीचा आवाज घशातच मरून जायचा. ती माहेरी जाऊ शकत नव्हती, कारण राजश्रीच्या 4 बहिणी आणि एक लहान भाऊ आई देवाघरी गेल्यापासून अगोदरच परके झाले होते. घर चालवणं भारी जड जात होतं. राजश्रीचा बाप सर्व पोटात गाठ ठेवून रोज मजूर कामाला जात होता. राजश्रीचा बाप एकच म्हणायचा, मुलगी परत आली तर बाकी बहिणींचं लग्न कसं करणार, लोक नाट लावतील. हे ऐकून राजश्री शांत व्हायची. माहेर तिच्यासाठी पळून जाण्याचा रस्ता नव्हता. उलट माहेरी गेली तर बापाचा श्वास रोकेल असं तिला वाटायचं. म्हणून मुकाट्याने सर्व सहन करत होती. त्या रात्रीचा प्रसंग. वैभव दार ठोकून आत आला. त्याचे डोळे लाल, जोरात श्वास घेत धापा टाकत मोबाईलवर नेहाला रागात म्हणत होता, नेहा आज पार्टीला गेली होती तू माझा फोन का उचलला नाहीस? मला टेन्शन झालं आणि त्यात ही राजश्री. तो आरडाओरड करत होता. अचानक त्याचा मोबाईलची बॅटरी संपली. राजश्री घाबरून उभी राहिली. फोन चार्जला लावू का ती एवढंच म्हणाली तर राजश्रीच्या गालावर चटाक करून चापट. त्याचा हात तिच्या गालावर विजेसारखा आपटला आणि ही चापट पाचवी होती. ती दोन्ही हातांनी चेहरा झाकून बसली. एवढ्यावरच पण तो थांबला नाही. उलट म्हणाला, तू युजलेस आहेस, मला तुझ्यासारख्या स्त्रीचा तिटकारा येतो. आणि तो राजश्रीला ढकलून निघून गेला. ती जमिनीवर कोसळली. तिच्या तोंडातून एकही आवाज निघेना. फक्त डोळ्यातून वाहणारं पाणी छातीवर पडत होतं. सासू सासरे धावत आले, पण वैभवच्या रागापुढे काही बोलू शकले नाहीत. कारण वैभवचे आई वडील पाटील साहेब आणि पाटलीनबाई स्वभावाने शांत, प्रेमळ, पण एक भीतीखाली दबलेले होते. त्यांना माहीत होतं वैभवचा राग वादळासारखा आहे. एकदा पेटला की त्याला थांबवणे म्हणजे वादळाला हाताने अडवण्यासारखं. कारण वैभव लहानपणापासूनच हट्टी, आक्रमक, एकलकोंडा. शाळेत भांडणे, कॉलेजमध्ये राडे. एकदा पोलिसात तक्रारही झाली होती.
त्याच्या आईवडिलांनी पैसे घालून प्रकरण दाबलं होतं. पाटलांना गावात प्रतिष्ठा जपायची म्हणून मुलाच्या स्वभावावर आवाज चढवला की तो घरातून निघून जाईल, लोकांसमोर ओरडेल, ही त्यांना कायमची भीती. त्यांना भीती आणखी एक मोठी होती. वैभव जर रागाने तापला तर राजश्रीला तर मारेलच, पण स्वतःलाही काहीतरी करेल. म्हणून ते तिला प्रेम देत होते, पण मुलाच्या रागासमोर नेहमी गप्प राहायचे. आणि पहिल्यांदा, फक्त पहिल्यांदाच राजश्रीच्या मनात एकच विचार आला, मी आता टिकणार नाही, मी तुटते. पण दुसऱ्या क्षणी एक दुसरा आवाज उठला, मी संपायला आले, पण मी संपणार नाही, लढणार. ती हळूवार उठली आणि रूमच्या कोपऱ्यात आईची आठवण काढत रडत बसली. आणि सकाळी राजश्रीने आयुष्यात पहिल्यांदा एक मोठा निर्णय घेतला. ती सारं काम करून झाली, भांडी धुतली, पाणी भरलं, घर नीट लावलं आणि मग तिनं तिचं जुनं फाटलेला पर्स हातात घेतला. त्यात फक्त 37 रुपये होते. ती घराबाहेर पाऊल टाकते तेव्हा मागून वैभवचा आवाज आला, कुठं चाललीस? राजश्री वळलीच नाही. ती म्हणाली, मी जगायला चालले. त्याला थपकायला झालं. ती पहिल्यांदा इतक्या शांतपणे बोलली होती. पण इथेच कथा संपत नाही, इथून खरी सुरुवात होते. कारण ती घराबाहेर गेली खरी, पण पुढे तिची वाट अजून कठीण होती. माहेर नाही, पैसे नाहीत, मित्र नाहीत आणि त्यात वैभव तिला सोडणार होता का? की नेहा तिला परत खेचण्यासाठी काहीतरी खेळ रचणार होती? की राजश्रीला एक अशी मदत मिळणार होती जी तिचं आयुष्य बदलून टाकेल? रस्त्याच्या कडेला सकाळचा धूर होता. गावातल्या बसस्टँडवर राजश्री एकटी उभी. तिचे पाय थरथरत होते आणि पर्समध्ये फक्त 37 रुपये होते. कुठे जायचं, कोणाकडे जायचं तिलाही माहीत नव्हतं. तिच्या डोळ्यात असहायता नव्हती, तर पहिल्यांदा उठलेला निर्णय होता. ती स्वतःच्या जखमा हाताने झाकत होती, पण मनातील जखमा त्या अजून ठसठशीत होत्या. आणि अकस्मात एक मोटरसायकल तिच्या समोर येऊन थांबली. धूळ उडत थांबलेली ती बाईक हेल्मेट काढत एक मुलगा पुढे आला. संकेत, गावातला शेजारच्या पाटलांचा मुलगा. राजश्रीपेक्षा 3-4 वर्ष मोठा होता. त्याने तिच्याकडे पाहिलं. चेहऱ्यावरचा फुगलेला गाल पाहून त्याच्या नजरेत राग दाटला. राजश्री, हे काय झालं? तू सकाळी या वेळेला इथे? राजश्रीने चेहरा बाजूला केला. काही नाही, जाते. संकेत शांत उभा राहिला. थोडं थांबून म्हणाला, तू असं निघून जात असशील म्हणजे काहीतरी मोठं झालंय. सांग, मी थांबू नाही. ती काही बोलली नाही, फक्त डोळ्यातलं पाणी आवरत उभी राहिली. तेवढ्यात तिच्या छोट्या मोबाईलवर वैभवचा फोन येतो. फोन सतत वाजत होता. स्क्रीनवर वैभव कॉलिंग येत होतं. राजश्रीचे हात थरथरू लागले. संकेतने फोनकडे पाहिलं आणि त्याचे जबडे घट्ट जुळले. उचलू नकोस, तो थेट म्हणाला. पण ती म्हणाली, उचलला नाही तर तो माझ्या माहेरी जाऊन बोंबलणार, बहिणींना ओरडेल. ती फोन उचलते. कापऱ्या आवाजात राजश्री म्हणते, हॅलो. वैभव कडाडत म्हणतो, कुठे निघालीस? लगेच घरात ये. मी म्हणतोय ना, ऐकतेस की नाही?
राजश्री शांत, एकही शब्द नाही. वैभवचा आवाज आणखी चढला, माझी बदनामी करशील? नेहा काय म्हणेल? तू माझं नाव नेहमीप्रमाणे खराब करायची हिंमतही करायची नाहीस. ती फोन कट करते थेट पहिल्यांदाच. संकेत तिच्याकडे पाहत राहतो. त्याच्या डोळ्यात काळजी आणि काहीतरी वेगळाच जाज्वल्य भाव होता, पण मागून काहीतरी धक्कादायक होतं. बस सुटायच्या आधीच तीन चार लोक धावत आले, कारण बातमी नेहाकडून गावभर पसरली होती. वैभवने सर्व हकीकत नेहाला सांगितली होती, पण गावातील लोक, सुक्का मावशी, सखाराम काका आणि काही शेजारी म्हणाले, राजश्री, हे काय वेडेपणा? पतीपणाला राग आला तर घर सोडून जायचं काय? पाच बहिणी आहेत तुझ्या. तू घर सोडून गेल्यास बहिणींचं लग्न कोण करणार? जरा सहन करावं लागतं, स्त्रीचं नशीब असतं ते. ही वाक्य तिच्या कानावर हातोड्यासारखी आदळत होती. तिचा श्वास हलका झाला. त्यात सखाराम काका वैभवचा साईड घेत म्हणाले, वैभव चुकीचा नाही, मुलगा शिक्षित आहे. तूच गावंढळ आहेस, तूच जुळवून घेत नाहीस. तेव्हा राजश्रीच्या छातीत काप फुटल्यासारखं वाटलं. बसवाल्या काकाने हॉर्न दिला, बस सुटते, बसायचं तर बसा. सगळे लोक तिला रोखून धरत होती आणि संकेत बाजूला उभा मुठ्ठी घट्ट आवळत. त्या क्षणी राजश्री तुटली, पण एका वाक्याने पुन्हा उभी राहिली. ती लोकांच्या मध्ये अडकली. श्वास थांबलेला, डोळे भरून आले, पण तिच्या डोळ्यात अचानक दृढता आली. ती लोकांना दूर सारते, पाठीवरचा दुपट्टा नीट करते आणि थेट बसमध्ये चढते. काकांना फक्त एक वाक्य म्हणते, माझ्या बहिणींचं भवितव्य मी पण बघेन, पण माझ्या आयुष्याचा निर्णय आता मी घेणार. सगळे थक्क. बस सुटली, लोक मागे राहिले. संकेत तिच्याकडे पाहत राहिला. त्याच्या नजरेतली ती जळती काळजी स्पष्ट दिसत होती. बस 2 मैल पुढे जाते आणि अचानक कोणीतरी बसमध्ये चढतो. जुनी जॅकेट, हेल्मेट हातात, घाईघाईने श्वास घेत तो संकेत होता. तो तिच्या बाजूच्या सीटवर बसला. डोळ्यात एकच भाव, तू एकटी नाहीस. राजश्री घाबरली. तू का आलास? संकेत हळूच म्हणाला, कारण मला माहीत आहे, पुढे फक्त रस्ता नाही तर संकटे आहेत. तू एकटी तोंड देऊ शकणार नाहीस. ती काही बोलण्याआधी तो तिच्याकडे वळून एक वाक्य म्हणतो, राजश्री, मला तुझ्याबद्दल काहीतरी आहे ज्याची तुला अजून कल्पना नाही. बस पुढे जात राहते आणि तिच्या आयुष्यातलं सर्वात मोठं वळण आता सुरू होतं. संकेतची खरी भावना, वैभवचा वाढलेला राग, नेहाचा बदला आणि राजश्रीची पहिली लढाई. भाग 2 मध्ये लवकरच तुम्हाला पाहायला मिळेल. ही कथा कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढचा भाग पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.